ठाकरेंकडून सांगलीतील उमेदवार जाहीर, नाराज काँग्रेस नेते थेट दिल्ली गाठणार. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून अखेर आज आपल्या लोकसभा मतदारसंघाची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये सतरा उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून तिढा होता, मात्र अशातच आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून सांगलीत chandraharpatil यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सांगलीची जागा अखेर शिवसेना ठाकरे गटाने जाहीर केली असल्यानं आता काँग्रेसमध्ये नाराजी वाढली आहे. सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळावी यासाठी काँग्रेस आक्रमक झाली आहे. लोकसभेच्या जागेसाठी सांगलीचे काँग्रेस नेते आज दिल्लीत जात आहेत. माजी मंत्री vishvjeetkadam यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ सोनिया गांधींची भेट घेणार आहे. आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील यांचं शिष्टमंडळ दिल्लीत जात आहे. उद्धव ठाकरे आणि chandraharpatil यांची उमेदवारी परस्पर जाहीर केल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी असल्याचं समोर येत आहे. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे आमदार vishvjeetkadam, Vasantdada Patil यांचे नातू विशाल पाटील यांनी आग्रही भूमिका मांडली होती. अशात आता ते नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सांगलीमध्ये महायुतीतून भाजपनं विद्यमान खासदारांना पुन्हा तिकीट दिलंय. sanjaykakapatil तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडून असतील. विशाल पाटील हे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत. हे sangli लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते तयारी करतायत. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक देखील त्यांनी लढवली होती, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला होता. दरम्यान विशाल पाटील हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत. मागील काही दिवसांपूर्वी भाजपाचे नेते चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली होती, मात्र त्यांनी स्पष्टपणे नकार दिला होता. वसंतदादा पाटील यांचा विचार पैशाने निर्माण झालेला नाही आणि पैसा नाही म्हणून तो संपणार नाही असं वक्तव्य करत विशाल पाटील यांनी आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं सांगितलं होतं. शिवसेना ठाकरे गटाकडून सतरा उमेदवार जाहीर. मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई, बुलढाणा नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिम संजय देशमुख, मावळ संजोग वाघेरे, sangli chandraharpatil, Hingoli Nagesh Patil Ashtikar, Chhatrapati Sambhajinagar Chandrakant Khaire, Dharashiv Omraje Nimbalkar, Shirdi Bhausaheb Wakchaure, Nashik Rajabhau Waje, Raigad Anant Gite, Sindhudurg Ratnagiri Vinayak Raut, Thane Rajan Vichare, Mumbai ईशान्य संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई वायव्य अमोल कीर्तीकर, परभणी संजय जाधव असं ट्विट संजय राऊत यांनी केलंय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.